नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या अनेक लाभार्थ्यांना के वाय सी करून देखील हप्ता जमा झालेला नाही. यामुळे महिलांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे आणि आता यावर सरकारने तोडगा काढलेला आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या अधिकृत त्यांच्या अधिकृत ट्विटर खात्यावरून ही माहिती दिलेली आहे. तर काय आहे ते आपण इथे पाहणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ई के वाय सी करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत, असं त्यांनी ट्विटरद्वारे पोस्ट केली आहे. तर मित्रांनो, आता पुन्हा अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी सुरू होणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Marathi Avani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.